पोटामध्ये गॅसेस अधिक प्रमाणामध्ये तयार होतात. पोट भरल्यासारखं वाटतं, पोट फुगल्यासारखं वाटतं, पोट गच्च वाटतं, ज्याला आपण नॉर्मली bloating असं म्हणतो. तर हे लक्षण मित्रांनो का निर्माण होतं? तुमच्या पोटामध्ये जर गॅसेस अधिक प्रमाणामध्ये तयार होत आहेत तर त्याची कारणं कोणकोणती आहेत? बऱ्याच वेळा बघा, अनेक लोकांना ना काही खाल्लं ना तरी पण ते अन्न पोटामध्ये तसंच आहे, पडून आहे असं बराच वेळपर्यंत जाणवत राहतं. काही लोकांना ना सारखे ढेकर येत राहतात किंवा काही लोकांना खालून गॅस वारंवार जात असतो, असं वाटतं की पोट एकदम टम्म झालेलं आहे, अशा प्रकारची भावना सारखी जाणवत राहते. याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हे असं का होतं, पोटामध्ये गॅसेस अधिक प्रमाणामध्ये का निर्माण होतात, त्याची आपण कारणं पाहणार आहोत. त्यानंतर त्यासाठी आपण डाएट कोणता घ्यायला हवा याबद्दल बघणार आहोत. असे कोणते पदार्थ आहेत की जे पोटामध्ये अधिक प्रमाणामध्ये गॅसेस तयार करतात, आपल्याला bloating ची फिलिंग आणून देतात. तसंच काही सोपे घरगुती उपायसुद्धा आपण पाहणार आहोत. ज्या ज्या लोकांना पोटामध्ये गॅसेस होत आहेत, पोट फुगत आहे, त्यांच्यासाठी काही सोपे इझी घरातल्या घरातच, म्हणजे तुमच्या घरातलेच काही औषधं वापरून, तुमच्या किचनमध्येच काही औषधं वापरून कशा पद्धतीने त्याला आपल्याला फायदा देता येईल या संदर्भात आपण गोष्टी पाहणार आहोत. आयुर्वेदामध्ये उपचार कसे केले जातात ते सुद्धा आपण बघणार आहोत. कोणत्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, ज्या ज्या लोकांना पोटामध्ये गॅसेस होत आहेत, पोट फुगत आहे, त्या लोकांसाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी महत्त्वपूर्ण आहे, कारण त्यांना त्यांच्या पोटातल्या गॅसेसबद्दलची सगळी माहिती होणार आहे. कारण एखाद्या गोष्टीची मित्रांनो आपल्याला व्यवस्थित माहिती असेल ना तर आपण त्या गोष्टीपासून, त्या त्रासापासून आपण सुटका मिळवण्यासाठी योग्य ती पावलं मित्रांनो उचलू शकतो. मुद्द्यावर येऊया बघा मित्रांनो, की पोटामधले गॅसेस म्हणजे नेमकं काय असतं. बघा, आपल्या पोटामध्ये nitrogen, oxygen, carbon dioxide, hydrogen, methane अशा प्रकारचे वायू आपल्या पोटामध्ये तयार होत असतात. बरं, हे पोटामध्ये वायू आपल्या का तयार होतात? बघा, जेव्हा आपण जेवतो, अन्न खातो, ते अन्न ज्यावेळी पचत असतं, पचल्यानंतर किंवा जी पचण्याची प्रोसेस जी आपल्या अन्नाची आपल्या पोटामध्ये होत असते, त्यावेळी पोटामध्ये काही बॅक्टेरिया असतात, काही चांगले बॅक्टेरिया असतात, काही खराब बॅक्टेरिया असतात. तर हे जे बॅक्टेरिया असतात ना, ते त्या अन्नावर प्रक्रिया करतात आणि ही प्रक्रिया करत असताना त्या अन्नाचं पचन होत असताना वेगवेगळे गॅस जे आहेत ते पोटामध्ये तयार होतात. मगाशी मी तुम्हाला गॅसेसची नावंसुद्धा सांगितली. तर ही सगळे गॅसेस नॉर्मली आपल्या सगळ्यांच्याच पोटात अन्नाचं पचन होत असताना तयार होत असतात. म्हणूनच तुम्ही बघा की जेवल्यानंतर आपल्याला ढेकर येतो, म्हणजे ती हवा मोकळी होते, किंवा खाल्ल्यानंतर काही वेळाने आपल्याला थोडीशी हवा खालून पास होते. याचा अर्थ काय की सगळ्यांच्याच पोटामध्ये नॉर्मली थोड्याफार प्रमाणामध्ये गॅसेस निर्माण होतात. आता हे गॅसेसचं नॉर्मल प्रमाण किती आहे बघा, 100 ते 200 ml इतक्या प्रमाणामध्ये गॅसेस आपल्या सगळ्यांच्याच पोटामध्ये तयार होत असतात. 100 ते 200 ml म्हणजे साधारणपणे किती, एक एवढा फुगा तुम्ही छोटा बघितलात तर तेवढ्या प्रमाणामध्ये गॅसेस जे आहेत ते आपल्या पोटामध्ये तयार होत असतात पचनक्रिया होत असताना. त्यातले 30% गॅस जो आहे तो आपल्या स्टमकमध्ये म्हणजे आपल्या जठराच्या ठिकाणी असतो आणि 70% गॅसेस जे आहेत ते आपल्या छोट्या आतड्यामध्ये आणि मोठ्या आतड्यामध्ये तयार होत असतात. आता बघा, गॅसेस जास्त तयार होत आहेत म्हणजे नेमकं काय होत आहे? आता हे जे काही गॅस आपल्या पोटामध्ये आहे तो एकतर अधिक प्रमाणामध्ये तुमच्या पोटात तयार होतो आहे. बघा, सोपं समीकरण आहे, आपल्याला समजायला पण अगदी सहज आणि सोपं आहे. गॅसेस जास्त तयार होत आहेत म्हणजे काय एक्झॅक्टली, की असे काही पदार्थ आपल्या खाण्यामध्ये येत आहेत किंवा आपली पचनशक्ती अधिक प्रमाणामध्ये पोटामध्ये गॅसेस तयार करते, हा एक भाग झाला. किंवा असंही होऊ शकतं मित्रांनो की पोटामध्ये गॅसेस जे आहेत ते नॉर्मलीच तयार होत आहेत, परंतु ते गॅस खालून जायला हवेत, ते जात नाही आहेत आणि त्याच्यामुळे ते गॅसेस पोटामध्ये अडकून राहत आहेत आणि त्याचं प्रमाण वाढतं आहे, हे सुद्धा कारण असू शकतं. आणि तिसरं पण महत्त्वाचं कारण आहे बघा, लक्षात घ्या की काही वेळा काही लोकांची पोटाची सेन्सिटिव्हिटी वाढते, त्याला म्हणतात हायपर सेन्सिटिव्हिटी ऑफ ॲबडॉमिनल. म्हणजे आपल्या आतड्यांची जी असते ना त्यांची सेन्सिटिव्हिटी वाढते. म्हणजे काय होतं की पोटामध्ये गॅस जो आहे तो नॉर्मलच असतो, 100 ते 200 ml इतक्या प्रमाणामध्येच पोटामध्ये गॅस असतो, परंतु आपल्या आतड्यांना वाटतं की त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये गॅसेस तयार झालेले आहेत. पोटामध्ये कसं आहे, आपल्याला गट आणि ब्रेनचा एक्सिस असतो, म्हणजे जसं पोटामध्ये गॅस तयार होतो तसं आपल्या त्या ब्रेनला पण समजत असतं. पण काही वेळा काही लोकांमध्ये ही हायपर सेन्सिटिव्हिटी होते, गट ब्रेन एक्सिस आहे तो बिघडतो आणि त्यामुळे असं वाटायला लागतं की जो काही गॅस आहे ना तो अधिक प्रमाणामध्ये. हे सगळं कोणामध्ये होतं, जास्त करून IBSचे रुग्ण असतात, इरिटेबल बॉवेल सिंड्रोमचे रुग्ण असतात, त्यांच्यामध्ये हा प्रकार जो आहे तो अधिक प्रमाणामध्ये जाणवतो. तर हे तीन प्रकार आहेत, म्हणजे एकतर काय गॅसेस ओव्हर प्रोडक्शन होतं आहे, किंवा गॅस जो आहे तो खालून पास व्यवस्थित होत नाही आहे, किंवा तुमच्या पोटामध्ये त्याची हायपर सेन्सिटिव्हिटी झालेली आहे, तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये तो गॅस आहे असं जाणवतं आहे. आता असे कोणते पदार्थ आहेत की जे पोटामध्ये गॅसेस अधिक प्रमाणामध्ये तयार करतात? तर ॲलोपॅथी सायन्समध्ये यासाठी फोडमॅप्स म्हणून सांगितलेलं आहे, FODMAPS हे शॉर्ट फॉर्म आहे. ह्याच्यामध्ये बरेचसे असे पदार्थ आहेत, बघा तुम्ही स्क्रीनवर त्याची सगळी लिस्ट बघू शकता. तर हे पदार्थ त्यांनी सांगितले आहेत की ज्या लोकांना वारंवार गॅसेस तयार होतात ना किंवा जास्त प्रमाणामध्ये गॅसेस तयार होतात, बरेच दिवसापासून त्रास आहे, अशा प्रकारची समस्या असेल तर त्यांनी ही लिस्ट बघा तुम्हाला दिसते, ते पदार्थ खाणं जे आहे ते कमी करायला हवं. परंतु मित्रांनो त्यापेक्षाही आयुर्वेद काय सांगतो याच्याकडे तुम्हाला महत्त्वाचं लक्ष द्यायला हवं. आयुर्वेद काय म्हणतो की जेव्हा पोटामध्ये वायू किंवा गॅस अधिक प्रमाणामध्ये होतोय किंवा पोट फुगतंय, हे लक्षण जे आहे ते वात आणि कफ तुमच्या पोटामध्ये जास्त प्रमाणामध्ये झाले आहेत याचं इंगित आहे.
हे दाखवत आहे की तुमच्या पोटामध्ये वात आणि कफ जे आहेत ते अधिक प्रमाणामध्ये तयार होत आहे. आणि याचं आणखी खाली जर आपण गेलो, महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपली पचनशक्ती जी आहे, आपलं डायजेशन जे आहे ते आपलं वीक झालेलं आहे, कमजोर झालेलं आहे. त्यामुळे आपलं अन्न नीट पचत नाही आहे आणि अन्न नीट पचल्यामुळे पोटामध्ये गॅसेस जे आहेत त्याचं प्रमाण जे आहे ते वाढतं आहे. तर यासाठी महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायला हवी की आपल्याला अन्नपचन प्रक्रिया जी आपली आहे, डायजेशन जे आहे आपलं आहे ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायला हवं, जेणेकरून अन्नपचन नीट झालं तर ऑटोमॅटिकली पोटामध्ये गॅसेस होण्याचं प्रमाणसुद्धा आपलं चांगल्या पद्धतीने बरं होऊन जाणार आहे. मित्रांनो, आता ही पचनशक्ती आपली का बिघडते? पचनशक्ती बिघडण्याचं कारण मित्रांनो 1-2 दिवसाचं नसतं. बरेच दिवस बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी आपण करत असतो आणि त्याचा परिणाम हळूहळू हळूहळू आपलं स्टमक आहे, आपलं इंटेस्टाईन आहे, आपली पचनशक्ती आहे त्याच्यावर घडत असतं आणि नंतर मग आपल्याला वारंवार ॲसिडिटी होणं किंवा गॅस होणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत ते व्हायला लागतात. त्यातलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अध्यशन करणं. काही लोकं काय करतात की जेवल्यानंतर, म्हणजे जेवण झालेलं आहे भरपेट आणि नंतर भूक लागायच्या आधीच पुन्हा काही ना काहीतरी खात राहतात. दर 2-3 तासांनी खात राहतात, काही ना काही वेगवेगळ्या घरामध्ये असतं, लाडू आहे किंवा काही बिस्किटं आहेत, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात घरामध्ये. ह्याला मंचिंग आपण म्हणतो, सारखं सारखं काहीतरी खायचं आहे. तर ह्या गोष्टी ह्याला आयुर्वेदामध्ये अध्यशन असं म्हणतात. हे अध्यशन होत असेल तर मग तुमची पचनशक्ती बिघडणार आहे. अध्यशनच्याच विरुद्ध दुसरं एक आहे ते म्हणजे अनशन. अनशन म्हणजे काय की बऱ्याच वेळानंतर खाणं. आयुर्वेद काय म्हणतो की तुम्हाला जशी भूक लागेल, तुमचं अन्न पहिलं पचन जसं होईल तसं दिवसातून 2 वेळा किंवा 3 वेळा या प्रमाणामध्ये तुम्हाला खाल्लं पाहिजे, अन्न पोटामध्ये गेलं पाहिजे. पण काही वेळा काही लोकं काय करतात की उशिरा जेवतात, दुपारचं जेवण उशिरा होतं, रात्रीचं जेवण उशिरा होतं, म्हणजे वेळेवर जेवण करत नाही. तर वेळेवर जेवण न करणं हे सुद्धा पचनशक्ती बिघडण्याचं महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो. तसंच मित्रांनो, गुरु पदार्थ म्हणजे पचायला जड असलेले पदार्थ वारंवार खाण्यामध्ये येत आहेत. तळलेले पदार्थ आहेत, गोड पदार्थ आहेत, मैद्याचे भरपूर पदार्थ आहेत, फर्मेंटेड प्रॉडक्ट्स आहेत, बेकरी प्रॉडक्ट्स आहेत, नॉनव्हेज अधिक प्रमाणामध्ये खाणं आहे, फास्ट फूड अधिक प्रमाणामध्ये खाणं आहे. ह्याच्यामध्ये मी अधिक शब्द वापरतोय मित्रांनो, लक्ष द्या. थोडंसं काहीतरी खाल्ल्यामुळे काही होत नाही जनरली, परंतु जेव्हा आपण अधिक शब्द वापरतो त्याच्यामध्ये प्रमाण पण जास्त असतं आणि फ्रिक्वेन्सी, वारंवारिता पण त्याची जास्त असते. तेव्हा हे पदार्थ जर तुम्ही अधिक प्रमाणामध्ये वारंवार जर खात असाल आणि व्यायामाचा तुम्हाला अभाव असेल, व्यायाम भरपूर होत नसेल, तर मग त्याचा लोड, त्याचा परिणाम आपल्या पचनशक्तीवर होतो मित्रांनो, आणि आपली पचनशक्ती बिघडून मग गॅसेसचा प्रॉब्लेम जो आहे तो व्हायला लागतो.
याचप्रमाणे मित्रांनो कडधान्य अनेकजण भरपूर खातात. बेसन आहे, चण्याचे पदार्थ आहेत, राजमा आहेत, छोले आहेत, ह्या गोष्टी जास्त प्रमाणामध्ये वारंवार खाण्यात आले तर त्यानेसुद्धा गॅसेसचा प्रॉब्लेम जो आहे तो मित्रांनो होतो. काही लोकांना ना लघवी आणि संडास याचा वेग अडून धरायची पण सवय असते. म्हणजे मोशनला झालं आहे तरी पण जात नाहीत, अडून धरतात किंवा काही कामाचं असतं, व्यत्यय येऊ नये म्हणून कामामध्ये ती गोष्ट त्या ठिकाणी थांबवली जाते. तर यामुळे सुद्धा पोट बिघडतं हळूहळू मित्रांनो आणि पोटामध्ये गॅसेस जे आहेत ते व्हायला लागतात. तर ह्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायला हवं. तसंच मित्रांनो नॉनव्हेज अधिक प्रमाणामध्ये खाणं, व्यायाम नसणं आणि तिखट, तेलकट, मसालेदार असं नॉनव्हेज जे आहे, अंडी, मासे, मटण आहेत ते जास्त प्रमाणामध्ये खाणं, यामुळे सुद्धा पचनशक्ती हळूहळू बिघडून आपल्या पोटामध्ये जे आहेत ते वारंवार गॅसेस निर्माण व्हायला लागतात. तर ही कारणं पण सुद्धा मित्रांनो तुम्हाला जर तुम्हाला हा त्रास वारंवार होत असेल किंवा काही दिवसांपासून असेल तर काही दिवस ह्या गोष्टी तुम्ही अवॉइड करा, जेणेकरून तुमची पचनशक्ती चांगली मार्गाला लागेल आणि तुमचे गॅसेस होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो चांगल्या पद्धतीने बरा होऊ शकेल. आता आपण मित्रांनो उपायांकडे वळूया. जर तुमच्या पोटात गॅसेस होत आहेत तर काय सोपे सोपे उपाय तुम्ही करू शकता. त्यातलं पहिली गोष्ट आहे ते म्हणजे तुम्ही सिद्ध जल करून पिऊ शकता. बघा, तुमच्या घरातच ओवा असेल, बडीशेप असेल, जिरं असेल आणि धने असतील, तर ह्या गोष्टी समप्रमाणामध्ये घ्यायच्या. 50 ग्रॅम ओवा घ्यायचं, 50 ग्रॅम जिरं, 50 ग्रॅम धने आणि 50 ग्रॅम बडीशेप. तव्यावर थोडंसं रोस्ट करायचं, भाजून घ्यायचं आणि मिक्सरला फिरून त्याची पावडर करून घ्यायची. ही पावडर झाल्यानंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायची. एका पातेल्यामध्ये साधारणपणे एक 3 ते 4 ग्लास पाणी घ्यायचं आणि एक मोठा चमचा ही पावडर त्यामध्ये टाकायची आणि पाणी जे आहे ते उकळायचं, गरम करायचं. थंड झाल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आणि हे पाणी जे आहे ते सकाळपासून दुपारपर्यंत, म्हणजे साधं पाणी प्यायचं नाही, हेच पाणी थोडं थोडं पित राहायचं. तर याला म्हणतात सिद्धजल. अशा प्रकारची ही प्रक्रिया असते. हे काय करतं तर हे आपली पचनशक्ती जी आहे ते वाढवतं आणि शरीरामध्ये जे काही टॉक्सिन्स तयार होतात ना त्यांचं पाचन करतं. तर नॉर्मल पाणी पिण्यापेक्षा अशा पद्धतीने हे जे काही सिद्धजल जे बनलं आहे, ओव्यापासून बनवलेलं हे सिद्धजल जे आहे ते तुम्ही घ्यायला जर चालू केलात ना तर पचनशक्ती सुधारायला आणि गॅसेस कमी व्हायला चांगला फायदा होतो. दुसरा उपाय तुम्ही करू शकता तो म्हणजे तूप आणि हिंग जेवणाच्या मध्ये सेवन करायचं किंवा जेवताना सेवन करायचं. काय करायचं बघा की छोटं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये एक साधारणपणे एक मोठा चमचा तूप घ्यायचं आणि एक 4-5 चिमूट हिंग जो असतो आपल्या घरामधला तो हिंग त्यामध्ये टाकायचा आणि थोडं गरम करायचं.
तूप पातळ होईल बघा. आणि हे कोमट कोमट जे तूप आहे हिंगयुक्त असं, हे तूप जे आहे ते जेवताना घ्यायचं, म्हणजे भातावर टाकायचं. तुमचं वरण भात आहे तर वरण भातावर तुम्ही हे तूप आणि हिंग असलेलं टाका आणि जेवा, किंवा तुम्ही चपातीला लावूनसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तर हे तूप आणि हिंगाचं मिश्रण जे आहे ना ते सुद्धा पोटामध्ये गॅसेस तयार जास्त होतील ना तर ते कमी करण्यामध्ये तुम्हाला चांगला फायदा देऊ शकतं. तिसरा महत्त्वाचा उपाय तुम्ही करू शकता तो म्हणजे तुम्ही चटणी बनवू शकता. बघा, आपण चटण्या बनवतो वेगवेगळ्या, त्यामध्ये तुम्ही काय करा की तिखट कमी असलेली चटणी बनवा. तिखट कमी म्हणजे काय की मिरची, आलं, लसूण ह्या गोष्टी चटणी बनवताना कमी टाका. त्याऐवजी पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ता याचा वापर जास्त करा. मिरची आहे, लसूण आहे, ते थोडंसं अगदी चवीपुरतं तिखट होईल किंवा थोडंसं तिखट होईल या प्रमाणामध्ये त्याचं प्रमाण ठेवा. आणि अशा प्रकारच्या चटण्या ज्या आहेत ना त्या तुम्ही जेवताना वापर करा त्याचा. दुपारी तुम्ही जेवताय, रात्री जेवताय किंवा सकाळी तुम्ही नाश्ता करताय तर यावेळी तुम्ही ह्या चटण्यांचा वापर करा, जेणेकरून ना तुमचं पचन सुधारेल आणि ह्या पाचक आहेत त्यामुळे पाचक स्राव वाढतात आणि गॅसेस पण कमी होतात. तर या चटण्यांचा वापर जो आहे तो अधिकाधिक आहारामध्ये जोपर्यंत तुम्हाला हा प्रॉब्लेम आहे गॅसेसचा तोपर्यंत तुम्ही निश्चितच करू शकता. ताकसुद्धा मित्रांनो हे पृथ्वीवरचं अमृत सांगितलं आहे आणि ज्या ज्या लोकांना पोट फुगणं, पोटामध्ये गॅसेस होणं अशा प्रकारचा प्रॉब्लेम असतो ना त्यांनी आलं किंवा जिरं टाकून ताक जे आहे ते दुपारी आणि रात्री जेवताना घेतलात ना चांगला फायदा होतो. परंतु मित्रांनो ताक जे आहे ना ते घरी बनवलेलं असलं पाहिजे, ही एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या. ताक जे आहे ते घरी गाईच्या दुधापासून बनवलेलं जर असेल आणि ते फ्रेश ताक असेल तरच फायदा देईल. बाहेरचं पॅकेटमधलं, दुकानामधलं ताक जे आहे ते तुमच्या पोटाला चांगलं उपयोगी पडणार नाही, किंबहुना ते आंबट पडतं आणि पित्त वाढवतं. तर ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायला हवी. आणखी एक तुम्हाला सांगून देईन मित्रांनो की ज्या लोकांना पोटामध्ये गॅसेस होतात ना त्यांनी ना जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही पाणी पित असाल तर ते पाणी प्यायचं टाळायला हवं. काही लोकांना सवय असते की सारखं सारखं पाणी प्यायचं किंवा भरपूर पाणी प्यायचं किंवा सकाळी उठल्यानंतर बरंचसं पाणी अनेकजण पित असतात. जर गॅसेसचा त्रास होतोय तुम्हाला, पोटामध्ये वारंवार गॅसेस तुमच्या होत असतील तर अधिक प्रमाणामध्ये पाणी पिणं हा जो प्रकार आहे तो तुम्हाला टाळणं मित्रांनो फार फार आवश्यक आहे. बऱ्याच गॅसेसचा प्रॉब्लेम असलेल्या रुग्णांना मी पोटाला शेक द्यायला सुद्धा सांगतो. संध्याकाळच्या वेळी साधारणपणे एक 5-6 वाजता किंवा दुपारी जेवायच्या आधी किंवा रात्री जेवायच्या आधी यावेळी काय करायचं की नॅपकिन आपल्याकडे असतं घरी, तर ते नॅपकिन जे आहे ते तव्यावर गरम करायचं आणि गरम करून त्या नॅपकिनने पोटाला एक 5 ते 10 मिनटं जरा शेक द्यायचा. हा शेक दिल्यामुळे काय होतं की आतड्यांची मुवमेंट होते आणि जो काही अडकलेला गॅस जो पोटामधला असतो तो खालून बाहेर पडायला लागतो आणि बराचसा त्रास कमी होतो. तर मी म्हणेन की ज्या लोकांना प्रॉब्लेम आहे, पचनशक्ती थोडीशी वीक आहे, त्या लोकांनी काय करा की शेक द्या पोटाला. पोटाला शेक दिल्याने पण बराचसा फायदा मित्रांनो होताना दिसतो.
नाभीपुरणसुद्धा मित्रांनो पोटामध्ये जर तुम्हाला गॅसेस होत असतील तर फार चांगलं उपयोगी पडतं. नाभीपुरण म्हणजे काय की आपल्या नाभीमध्ये रात्री झोपताना एक 10 ते 20 तेलाचे थेंब जे आहेत ते टाकायचे आणि पोटाला हलकंसं मालिश करायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा एरंड तेल, कॅस्टर ऑइल याचासुद्धा वापर करू शकता. त्याने काय होतं की पोटामध्ये एक प्रकारे स्निग्धता निर्माण होते आणि पोटातला वायू जो तयार झालेला आहे त्याचंसुद्धा शमन व्हायला मदत होते. नाभीपुरण तुम्ही रेग्युलर बेसिसवर पण करू शकता. ज्यांना पचनशक्तीचे प्रॉब्लेम आहेत, गॅसेसचा प्रॉब्लेम आहेत, त्यांनी रेग्युलर बेसिसवर कायमस्वरूपी नाभीपुरण जर तुम्ही करत राहिलात तर निश्चितच तुमचे प्रॉब्लेम कमी राहण्यामध्ये मित्रांनो नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि लास्ट not the least महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे व्यायाम. बघा, तुमच्या शरीराची हालचाल होणार आहे, पोटाची हालचाल होणार आहे, तर तुमची पचनशक्ती वाढणार आहे आणि अडकलेले पोटामधले गॅस जे आहेत ते सुद्धा निघून जाणार आहेत. त्यामुळे रोज अर्धा ते पाऊण तास चालणं आणि पोटाचे वेगवेगळे योगासनं तुम्ही नक्कीच करा मित्रांनो. बघा, आता यूट्यूबवर तुम्ही बघितलात तर बरेचसे व्हिडिओ फ्रीमध्ये मोफतमध्ये व्यायामांचे उपलब्ध आहेत. वेगवेगळी आसनं पण अनेक जणांनी अपलोड करून ठेवलेली आहेत. तर हे आसनं बघा, व्यायामाचे प्रकार बघा, बरोबर आहे. पवन मुक्तासन आहे, भुजंगासनसारखे आसनं आहेत, सूर्यनमस्कार आहे, सूक्ष्म व्यायाम आहे, जॉगिंग, रनिंग, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला रोज करायला हव्यात. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर काय होतं, आपलं मेटाबॉलिझम जे आहे, चयापचयाची क्रिया आहे ती सुधारते, पचन सुधारतं आणि त्यामुळे मग गॅसेसचा प्रॉब्लेम, पचनशक्तीचा प्रॉब्लेम मित्रांनो आपल्याला भेडसावत नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी जर आपण नियमितपणे फॉलो केल्या, त्या आचरणामध्ये आणल्या आणि सोबत काही वेळा काय होतं की ह्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा त्रास जो आहे तो चांगला सॉल्व्ह होत नाही, कारण त्याच्यामध्ये कसं असतं, पित्त पण वाढलेलं असतं. म्हणजे बऱ्याच जणांना त्रास जो आहे तो बराच जुना असतो, 5 वर्षापासून 10 वर्षापासून पोटामध्ये गॅसेस होत आहेत, ॲसिडिटी होते, अशा प्रकारचा त्रास असतो. मग अशा वेळी आयुर्वेदिक उपचारांची सुद्धा गरज असते. आयुर्वेदामध्ये काही औषधं आहेत, जसं की शंखवटी आहे, चित्रकादिवटी आहे, अजमोदादी चूर्ण आहे, अशा प्रकारची औषधं किंवा पित्त कमी करणारी सूतशेखरसारखं औषध, अशा प्रकारचे औषधांचं सेवन काही महिने करणंसुद्धा आवश्यक असतं. त्याचप्रमाणे पोटामध्ये गॅस वायू जो वाढलेला आहे त्याला खालून बाहेर काढून टाकण्यासाठी आयुर्वेदामध्ये एक पंचकर्माची बस्ती नावाची प्रक्रिया केली जाते. फार चांगली, इफेक्टिव्ह आणि इन्स्टंट रिझल्ट देणारी, म्हणजे ज्या लोकांना बरेच दिवसापासून त्रास होतो आहे ना त्या लोकांनी निश्चितच आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन एक 8 दिवसाचा किंवा 15 दिवसाचा बस्तीचा कोर्स करून घ्यावा. बस्ती काय असते? बस्ती म्हणजे काय असतं की काही आयुर्वेदिक औषधांचे काढे, जसं की गॅस वाढलेला आहे, पोट साफ होत नाही आहे, ॲसिडिटी झालेली आहे, तर या अनुषंगाने जी आयुर्वेदामधली औषधं आहेत, जसं की एरंडमूल आहे, आवळा आहे, गुळवेल आहे, त्रिफळा आहे, ओवा आहे, अशा प्रकारचे वेगवेगळ्या औषधांचे काढे तयार करून सरळ संडासच्या रस्त्यामधून पोटामध्ये सोडले जातात. त्यामुळे पोटामध्ये जे काही दोष, आमावस्था किंवा संडास जो काही चिकटलेला आहे किंवा गॅस जो काही अडकलेला आहे तो संडासच्या रस्त्यातून बाहेर काढला जातो. तर ही जी बस्तीची प्रक्रिया आहे तीसुद्धा जर तुम्हाला त्रास वारंवार होत असेल तर आपल्या शरीराची आणि पोटाची शुद्धी करण्यासाठी ही बस्तीची प्रक्रिया जी आहे ती निश्चितच तुम्ही तुमच्या आसपास जवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने निश्चितच करून घ्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पोटामध्ये गॅसेस होणे यासाठी मी तुम्हाला बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. मित्रांनो, सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपले लाईव्ह सेशनसुद्धा नियमितपणे होत असतात आणि गॅसेसवर सुद्धा आपण लाईव्ह सेशन हे अधूनमधून घेत असतो. त्याच्या काही लिंक्स, काही व्हिडिओचे लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. साधारणपणे 1-2 तासाचे व्हिडिओ सगळे आहेत आपले यूट्यूबवर लाईव्ह सेशन्सचे. निश्चितच तुम्ही गो थ्रू करा, बघा, बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला गॅसेसबद्दल निश्चितच कळू शकतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, मला चॅटबॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा. आता इथेच थांबतो मित्रांनो, पुन्हा आपल्यासाठी एखादा नवीन विषय घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.